ये गोट क्या है? मेरी पकड़।
हा, थांब थांब थांब. दिवसभर लिंका ओळखल्यास, व्हिडिओ ओळखलास, पण तुला ह्यांचा व्हिडिओ काय गावला नाही. भिऊ नकोस, मी तुझ्यासाठी व्हिडिओ आणला. एकदा व्हिडिओ बघून जा.
मालेगावात 13 वर्षीय बालिकेवर अत्याचार, 55 वर्षीय नराधमाकडून अत्याचार. मालेगाव पुन्हा हादरले. बघा काय आहे प्रकरण.
राग आला का? तुझ्यापेक्षा कितीतरी पटीने मला राग आला. मोरल ऑफ the story, महाराष्ट्रामध्ये ट्रेंडिंग असा विषयमध्ये यांचा व्हिडिओ. भावा, ह्याच्यापेक्षा कितीतरी पटीने व्हिडिओ म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या मुलींच्या होणारे बलात्कार. भावा, मालेगावमध्ये 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्याच्या लगेच आठवड्याभरानं अनेका मुलीवर 50 वर्षाच्या माणसानं बलात्कार केला. आपली न्यायव्यवस्था काय करते? आपल्या महाराष्ट्राची न्यायव्यवस्था इतक्या खालच्या पातळीला गेली, काहीच करू शकत नाही. आपली पोलीस प्रशासन काय करते? मान्य आहे, चांगलं कार्य करतात, पण असल्या ज्या नराधमांच्यावर कार्य करायला हवं ते अजून मागच राहिले. म्हणजे असे जे नराधम काय करतात कृत्य, त्यांना फाशी तरी व्हायला पाहिजे, नाही तर त्यांचं संवरण तरी करायला पाहिजे. जी जनता त्या जनतेच्या हवाली द्या. माझा म्हणण्याचा फक्त उद्देश एवढाच आहे की महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या मुलींच्यावर बलात्कार खरोखर खूप वाढत चालला. फक्त सांगायचं एवढं, आपण लोकांच्या लिंका बघत बसलोय, उद्या आपल्या मुलींच्यावर लिंका व्हायला वेळ लागणार नाही. बाकी तू ठरव. व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर कर, लाईक कर आणि आपल्या भावाला फॉलो कर.